म्हणजे तुम्हाला माहित नाही?
नाही बा.
बरं झालं मला विचारलं शान्या माणसाला.
तू शान आहे का?
मग तुम्हाला यादा दिसतो काय?
शान आहे तू.
हा.
कराड सातारा कस काय चुकला होता?
तिला बस पंक्चर झालती म्हणून तिला गडके मारित होतो.
पालीचा खंडोबा जेजुरीला कसा आला?
आवाज टाटा सुमो करून आला.
कशाचा पटाका
चिनावला महाराज याला कधी काढलं तुम्ही?
देव हा कार्यक्रमाला बरेच दिवस झाले.
हो कार्यक्रमात असं काही. अरे देव काय म्हणे?
टाटा सुमो करून आला.
काय बावळ टेराव देव टाटा सुमो करून येतात. काय आलं?
तुम्ही काय मध्ये मध्ये बोलतो?
काय आलं?
आमच्या तिथला बारागाव पिंपरीचा पानसऱ्याचा खंडू टाटा सुमो करून गेलता म्हणून मी सांगतोय.
हा तुला तो खंडू नाही विचारला, जेजूरचा खंडेराव,
मग
बारगाव पिंपरीचा पानसऱ्याचा खंडू टाटा सुमो करून गेलता आणि तुला तो विचारला काय?
टाटा सुमो करून गेलता. मग कोणचा?
पालीचा खंडोबा.
तो कोणच्या नार्याना पाहिलाय बा?
पालीचा खंडोबा टाटा सुमो करून येत भाऊ.
मग
पालीचा खंडोबा कशाने आला माहितीये?
मी इडा दोन चार खंडू पाहिले बा.
आणि ते खंडेराव तिकडे जाऊ दे अंधारा दोन चार.
दोन चार खंडू पाहिले.
दोन चार पाहिले.
अरे भाऊ
एक तर म्हणे खंडी आहे इकडे आहे.
का आला?
काय त्याच्या बोकांडी बसायचो.
अरे भाऊ देव खंडोबा आहे ना,
हा
टाटा सुमो करून नाही येत, देव विटिलिटी करून आला.
मग उटिलिटी.
हा
अरे काय चावलं तो आज करा तू.
काय आलं?
हा दुसऱ्या ते तिडे खाऊ खाऊ तुहीच उटिलिटी झाली ना जीवाची.
तो डोक्यात फरक पडला का?
अ भूषण साहेब एकही दिवस जेवला नाही घरी अजून, जसा सीजन चालू झाला.
नाही, ते बरोबर आहे.
महाराज देव जेजुरीला आला कसा?
वा वा
संगमनेरचा वलम राजा
राजा
वत देवाचा भक्त.
भक्तराजी
संगमनेरचा वलम राजा वत देवाचा भक्त बाई दरवर्षी जायचा पाय पाय पाली गावाला.
हा
80 वर्षाच्या वयात आला बाई, त्याला पालीला जावत नाही हो.
नाही राजी
संगमनेरचा वलम राजा दरवर्षी पाय पाय पालीला जायचा.
वा वा जायचा.
80 वर्षाच्या आला वयाला जमाना त्याला पाली गावाला.
बर
आणि काय बोलू लागला पालीच्या देवाला,
वा
बर
देवा मी आता थकलो, माझ्या संग यव संगमनेरला
हा बर मग काय सांगू बघता तुला रे,
हा
तुझ्या संग संगमनेरला येणार गोष्ट खरी.
करी
तुम्ही पुढं पुढं चालायचं, मी तुमच्या मांग मांग चालणार.
आर
मनामध्ये कुठली शंका नाहीची नाही.
नाही
मांगा वळून देवा बघायचं नाही.
नाही.
आणि तुम्ही जर मांगा वळून बघितलं मी तिलाच थांबून घेणार.
हा हा कोणचा डान्स आहे?
हा कॅमेरा डान्स आहे.
कुठून आणलाय?
हा कुलतंब.
काय?
कुलतंब.
अरे पुलतांब तरी म्हण.
मग कुलतंबच म्हणतोय ना.
भूषण साहेब आपल्याकडून याला 100 रुपये बक्षीस, फक्त यांनी पुलतांब म्हणा.
कुलतंब.
संगमनेरचा वलम राजा दरवर्षी पाय पाय पालीला जायचा.
हा जायचा.
फलटण मार्गी शिकार शिंगणापूर करून मोरेगाव मार्गी कडी पठारला आला बाई.
हो
बाई आन दिदी दी हा
देवानं सांगितलं तू पुढं चाल, मी तुझ्या पाठीशी आहे.
खरी गोष्ट आहे.
ज्याप्रमाणे स्वामी समर्थ म्हणतात भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, तसं त्या देवाने वलमाला सांगितलं तू पुढं चाल, मी तुझ्या पाठीशी आहे, पण मनामध्ये शंका आणू नको, मागं फिरून बघायचं नाही. वलमराजा पाली गावातून निघाला, फलटण मार्गी शिखर शिंगणापूर करून मोरेगाव मार्गी कडी पठारावर आला.
हो खरी गोष्ट आहे.
पाली आणि जेजुरी 140 किलोमीटरचं अंतर आहे.
हा पाली आणि जेजुरी अन मधून गेलं मग बांधा बांधा ना बांधा बांध नाही, आपला शॉर्टकट असतो.
140. बांधा बांधा ना, तुला काय घास कापायचा आहे काय?
हो भूषण साहेब, जर कधी पालीला आणि जेजूरला जर गेले संग टेप घेऊन जा आणि तानू तानू मोजा किती बघ.
पाली ही सातारा जिल्ह्यात आहे, जेजुरी ही पुरंदर तालुक्यात आहे.
वा वा. हा हा.
वलमराजा पाली गावातून निघाला, 3 दिवस झाले वलमाला. वलमाच्या मनात शंका आली. शंका ही प्रत्येकाच्या मनात असते. पाग्याला सुपारी देऊन बरेच दिवस झाले, येते का नाही?
नाही तर
शंका ही चांगली नाही. माग फिरून पाहू लागला, देवाना तिडं वसवली.
जेजुरीला जेजुरी दी हा
जर त्या वालमानं माग पाहिलं नसतं, देवा संगमनेरला आला असता.
हा आणि मग
संगमनेरलाही ना जवळ, अगदी जवळ,
अहो लई जवळ, संगमनेर म्हणजे लई जवळ.
तरी
वणीपासून 3 किलोमीटर संगमनेर.
काय म्हटला?
वणीपासून 3 किलोमीटर संगमनेर.
तूच बोलतो काय?
मग तुला दुसरा दिसतो काय?
वणीपासून
3 किलोमीटर संगमनेर.
हो भूषण साहेब, तू कोणता संगमनेर सांगू राहिला?
आणि ते चिखल आंबे बसलं.
तुला तेच संगमनेर विचारलं का? ए नफरिया, संगमनेर तालुका आहे तालुका.
मग कोणच नाही, तो काय मा ग्रंथात नाही आला भाऊ अजून.
म्हणून देवाना वसवली जेजुरी.
वा वा.
हवालदार साहेब, खंडोबानं पहिलं जागरण कुठं केलं?
हा, म्हणजे हे सुद्धा माहित नाही.
नाही ना दादा.
सोमभाऊ ये पुढे ये.
हा आलो भाऊ. कुठं
पहिलं जागरण
पहिलं जागरण कुठं केलं देवानं?
हे माहित नाही.
येडं येते.
नाही नाही,
सॉंग भाऊ.
पहिलं जागरण कुठं केलं? हा म्हणून हा
पहिलं जागरण कुठे केलं?
देवानं कुठं केलं?
नाशिकच्या वाघाडीत केलं.
गेला वाघाडीत. ए ए
चिनावला वा गडीत.
ए चीन आवलात गेला वागडी.
काय बोलतो, काय आलं तू देऊ.
देव वाघाडी जागरण करतो काय?
मग कुठं केलं?
अरे भाऊ, पहिलं जागरण देऊन वाघाडीत नाही केलं.
कुठं केलं बाई?
मग कुठं केलं?
देवानं जागरण कुठं केलं माहिती?
कुठं?
वा नाशिकला गोटी इगतपुरी पैशी चिमनबारीत.
चिमनदारीत.
हो.
ए ए लठ्ठ्या, तिथं गावठी भेटत होती, आता इंग्लिश भेटायला लागली म्हणतो चिमनबारीत केलं.
काय झालं,
येडं येते.
अरे काय बोलतो?
काय झालं?
देव वाघाडी जागरण करतो का?
मा नाव काय?
खंडू वाघाडीत.
माय ड्युटी कुठे?
तू वाघाडीत काय करतो?
वाघालीत. काय करतो?
हा
अहो दारुडे पकडितो, त्यांना घरी घेऊन येतो, त्यांची उरेल मी पेतो, ही जनसेवा.
हा हा. दारुडे त्यांना त्यांची उरेल ही
पकडितो, घरी घेऊन येतो, मी पेतो, जनसेवा.
असं कर 15-3 वर रेडगाव थांब.
नका इडत लईन मंगच म्हणत होते, किती देऊ किती देऊ.
देव अशा ठिकाणी नाही जागरण करीत.
मग पुढे गेला.
पहिलं जागरण केलं पाली गावाला, दुसरा जागरण केला जेजुरीला, तिसरं जागरण केलं पंढरपुराला
बारी
बाई
बाई, पांडुरंगाच्या वाड्याला बाई,
बाई ग बाई दा.
पांडुरंगाच्या घरी. पांडुरंगाच्या घरी देवानी जागरण का केलं हे लक्ष देऊन ऐका.
का केलंय? वा वा.
कुणी वारकरी मंडळी असल, कुणी खंडोबाची भक्त असतील, कुणी स्वाध्यायी मंडळी असेल, कुणी स्वामी समर्थ असतील, कुणी बाबाजींचे भक्त असतील, पण पांडुरंगात आणि खंडोबात बदल नाही,
हो आहेच. वा वा. हा बरोबर. हो. पांडुरंगात खंडोबात अरे का बे बदल आहे.
बदल नाही.
काय बोलतो आणि काय चावलतो?
इकडं मारा ना तुम्ही, यायचं मारा इकडं.
पांडुरंगात खंडोबात बदल नाही.
अरे बाबा हाय रे.
अरे बाबा नाही रे.
अरे बाबा खंडूचे 1 एकर कांदे, पांडूची कोरडवाहू जमीन आहे, त्यांना प्यायला पाणी नाही. सकाळी या सोमभावना त्याच्या घरी जाऊन मोडक्या सायकल 2 डरम भरून त्यांना नेऊन दिले.
खंडूचे आणि पांडूची
1 एकर कांदे, कोरडवाहू जमीन, त्यांना प्यायला पाणी नाही.
तू कोणचा खंडून कोणचा पांडू सांगतो?
डोंगड्याचा खंडून कोंबड्याचा पांडू, डोंगड्याचा खंडून कोंबड्याचा पांडू,
दोंगड्याचा खंडू.
कोंबड्याचा पांडू.
तू कुठला सावळू राहिलाय?
आणि तुमच्या पाथर्डीच
हाय! अरे बाबा पंढरपूरचा पांडुरंग.
ए सोंगा पुढे पुढे
हो आलो आलो आलो
पंढरपूरचा पांडुरंग इड आलाय.
बापरे, हा काय म्हणतो रे?
काय म्हटला सोंगा?
अरे भाऊ, पंढरपूरचा पांडुरंग.
इड आलाय.
लोक झक मारतात सव्वा सव्वा महिना पायी पायी चालत्या.
हा
आज आपल्याला देव तिकडे कशा उभा असता इटे, आज कशा उभा इडं?
ओ विट्यो आज इकडं फक्त खाली कोबेव आहे, कोबेव.
हा आयला देव आज भेटला का? आता पुढल्या आमुष्याला पौर्णिमाला भेटला असता.
हा
कसे आपल्या देवाचे नख बिख काढून आपण टाईट भरले असते आपण.
बरोबर आहे.
बरोबर आहे.
हा हा आला, घे घे घे.
बरं आता देव आला, मी दर्शन घेऊ. हा देवा, बरं झाली झक मारली.
हा
पाय जोडा, पाय जोडा, पाय आहे का देवाला?
हा ये ना.
उरपाटे बाय मा.
देवाची काय वटवागळूची आवलत आहे.
नाही नाही
हो देवा,
आयुष्मान भव.
ते म्हणे आयुष्यातून कायमचा उठू.
काय
आयुष्मान भव म्हणजे आयुष्य वाढो.
अरे आयुष्यमान भव म्हणजे तुझं आयुष्य वाढलं, तुला आता 4 पिढ्या भ्याव नाही.
हा हा नाही बापरे, 4 पिढ्या म्हणजे
हा अहो 4 पिढ्या म्हणजे तुला माहिती आहे का?
4 पिढ्या तू गेला तरी मी
अरे मा काय आता थोडे दिवस राहिले, तुमचे जास्त एवढ्यांचे बी.
बरोबर. हा बरं मी दर्शन घेतो. दर्शन दर्शन हो.
मी दर्शन घेतो, पण आता दर्शन घेतो, पण मग पांडुरंगाना पाय धुयला आहे ना.
हा तो कान पाला टाकू आता. अरे आंघोळ करून येले देव.
हा का धुतो, घेतो घेतो. देवा ही खरंच झाली काय?
हा
पांडुरंग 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 देवा.
बोला.
अहो आम्हाला काय माहिती तुम्ही एवढ्या लांब येणार आहे, मग आम्ही काला तुमच्या पंढरपूरला अद्भुत आलो असतो.
हा म्हणजे पंढरपूरला अद्भुत
हो मोठमोठ्या गाड्या करून आलो.
असं Tata Sumo, Indica, Safari, सवारी, आल्टो, छोटा हत्ती, मोठा हत्ती, काळी पिवळी, राहिलं सायलं
मग Tata Sumo, Indica, Safari, सवारी, आल्टो, छोटा हत्ती, मोठा हत्ती, काळी पिवळी, जेसीबी.
पंढरपूरला JCB.
हा JCB.
तो बापानं पाहिलं काय
त्यांना सांगले आज आलो म्हणाले, मार मार खात खात आलो
काय झालं?
पंढरपूरला JCB?
सांग त्यांना.
हा अहो तुम्हाला माहिती आहे काही, वाटाणा जर ऐरानात गाड्या पंचायत जर झाल्या, गाड्या नो गाड्या उचलून ठेवायचं, पण पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं.
काय झाल्या? शाबास. आणि तेवढं करून
तेवढा करून जर दर्शन गाड्या चालू नाही झाल्या तर आम्ही स्वतः येणार JCB घेऊन.
हा
हा मग
तुम्ही दोघ जण.
हो
आम्ही दोघं येणार.
येणार, JCB आणणार.
हो.